मांडलेली आहे. काय सांगणार या जी आरच्या माध्यमातून?
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो शासन आदेश आहे हा पुरवणी पुरावे देण्यासाठीचा, कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी किंवा कार्यपद्धती सुटसुटीत करण्याचा हा शासन आदेश आहे. पण कुणासाठी? जे कुणबी आहेत, ज्यांच्याकडे कुणब्याचे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे पुरावे आहेत आणि कुणबी वंशावळ जे सिद्ध करू शकतात त्यांच्यासाठी आहे. शासन आणि विशेषतः मंत्रिमंडळाच्या मराठा आरक्षण विषयक समितीचे अध्यक्ष आणि राज्याचे सिंचाई मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे सांगितलं जाहीररित्या की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हा जी आर आहे, ती शुद्ध मराठा समाजाची फसवणूक आहे. मराठा समाजाला यातून एकाही प्रमाणपत्राचा लाभ मिळणार नाही. आणि ह्या शासन आदेशाचं वरच्याच कोपऱ्यात वाचा जे दिलेलं आहे त्यातलं क्रमांक एक, क्रमांक तीन आणि क्रमांक दहाचा कायद्याचा शासन आदेश जर आपण वाचला आणि त्यामध्ये जी एस ओ पी दिलेली आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन, तर त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेससाठी जर मला प्रमाणपत्र काढायचे तर माझी जात त्यामध्ये समाविष्ट असली पाहिजे आणि माझ्या जातीला क्रमांक असला पाहिजे. किंवा कुणबी आणि इतर जातीला आहे, मराठा हा ओबीसी मध्ये नाही, त्यामुळे मराठ्याला क्रमांक नाही, पण तो मराठा तरुण यासाठी अर्जही करू शकणार नाही, तो अर्ज पात्र होणार नाही आणि त्यासाठी जो काही खटाटोप करल हा विनाकारण त्याचा वेळ वाया जाईल, पैसे वाया जातील आणि त्याच्या हातामध्ये काही मिळणार नाही. म्हणून विखे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केली म्हणून त्यांनी मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस जे बोलतायत त्याच्या ते उलट बोलतायत म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे अशी जाहीर मागणी या ठिकाणी होती.
म्हणजे थोडक्यात या जी आरच्या माध्यमातून समाजाचं काही भलं होणार नाही.
एकाही मराठा समाजाचा फायदा होणार नाही, कारण हा जी आर त्यात फक्त मराठा शब्द टाकलाय आणि हैदराबाद गॅजेट हा शब्द टाकलाय. वस्तुतः हैदराबाद गॅजेट हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी पूर्वीच लागू केलेला आहे. अप्पर मुख्य सचिव तत्कालीन राजगोपाल देवरा यांची तेवीसला त्यांनी कमिटी नेमली होती. त्या कमिटीची जी एस ओ पी आहे कार्यकक्षा, त्यामध्ये हैदराबाद गॅजेट, राष्ट्रीय दस्तावेज, हैदराबाद सरकारने दिलेले जे काही अवॉर्ड म्हणतो आपण ते सगळ्याचा त्यामध्ये समावेश होता. आणि त्यानंतर न्यायमूर्ती शिंदे कमिटीनं त्यावर काम केलं. त्यांच्याही एस ओ पीमध्ये हैदराबाद संस्थान, तिथले डॉक्युमेंट, राष्ट्रीय दस्तावेज हे सगळं होतं आणि त्यांनी तीन कोटी डॉक्युमेंटचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन केलेलं आहे, चाळणी केलेली आहे. आणि त्यातून किती लोकांना प्रमाणपत्र मिळाले तर कुणब्याच्या नोंदी किती मिळाल्या त्यामध्ये एकोणचाळीस हजार, एकोणपन्नास हजार. प्रमाणपत्र किती लोकांना मिळाले तर दोन लाख एकोणचाळीस हजाराला. आणि व्हॅलिडिटी किती लोकांची झाली? आठ हजार तीनशे. पण हे सगळे ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र होते, हैदराबाद स्टेटमधल्याही एकाही मराठ्याला याचा फायदा झालेला नाही. हैदराबाद गॅजेट आधीच लागू झाले आणि विखे पाटील जे सांगतायत तर त्यांचे समर्थक की हैदराबाद गॅजेट आत्ता लागू झालंय, हे सरासर खोटं आहे, फसवणूक आहे, मराठा समाजाची आणि राज्यातली जनतेची फसवणूक आहे.
बरं, एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की हा जो जी आर आहे तो सरसगट नाही, दुसरीकडे मात्र मराठा आंदोलक जरांगे पाटील असं म्हणतायत की पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ओबीसी आरक्षणात आला असा थेट दावा जरांगे पाटील करतायत.
मुळात तो जी आरच बोगस आहे, ती मराठा समाजाची फसवणूक आहे, त्यातून मराठ्याला लाभच होणार नाही. त्यामुळे पुढचा कुणी काही जरी दावा करत असेल तर त्याला कायदेशीरदृष्ट्या काही अर्थ राहत नाही.
म्हणजे जी आर तुम्ही बोगस म्हणताय, याचा अर्थ जरांगे पाटलांची फसवणूक झाली.
मराठा समाजाची यामध्ये फसवणूक झाली. राज्यातल्या जो भोळा भावंडा मराठा समाज आशा लावून बसला होता की आता सरकारकडून आपल्याला काहीतरी मिळेल आणि त्यासाठी प्रचंड खर्च करून मुंबईमध्ये आला होता, त्या सगळ्या भोळ्या भावंड्या मराठा समाजाची यामध्ये सरकारनं, विखे पाटलानं आणि देवेंद्र फडणवीस यांनी फसवणूक केलेली आहे.
बरं, जरांगे पाटील यांनी गुलाल घेतला तो जी आर ज्यावेळेस विखे पाटलांनी जरांगे पाटलांना दिला, त्यानंतर आझाद मैदानावरचं उपोषण सुटलं, गुलाल घेतला आणि ते म्हणतायत की आता जी आर निघाला, आपण जिंकलो, मराठे जिंकले, आणि तुम्ही म्हणतायत की फसवणूक झाली.
बघा, मी मगाही सांगितलं की माननीय मनोज जरांगे पाटील हे मुंबईला ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांनी गणपतीची प्रतिमा नेली होती आणि गणपतीची ते पूजा करत होते. गणपती हा बुद्धीचा देवता आहे, बुद्धिदाता आहे. त्यांनी सद्बुद्धी त्यांना द्यावं आणि त्यांना कायदेशीर घटनात्मक सर्वोच्च न्यायालयावर टिकणारं आरक्षण किंवा कायदा काय असतो हे त्यांना समजावं, एवढीच मी या ठिकाणी प्रार्थना करू शकतो.
बरं, एकीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागला असं भुजबळ आणि हाके म्हणतायत, तर दुसरीकडे जरांगे पाटील यांची फसवणूक सरकारने केली की स्वतः जरांगे पाटील फसले यामध्ये?
भुजबळ आणि हाके हे देवेंद्र फडणवीस यांनी उभे केलेले बुजगावणे आहेत. आज राज्यामध्ये विविध जाती धर्मामध्ये भांडणं लावायचं काम अतिशय शांतपणे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा जो आर एस एसचा अजेंडा आहे त्या माध्यमातून केलं जातं. ज्या राज्यामध्ये जी प्रस्थापित जात आहे ती मायनॉरिटीमध्ये येणारी इतर समाज त्याच्या विरोधात उभं करण्याचं काम या माध्यमातून त्या विचारसरणीतून केलं जातं आणि त्यातून मराठ्यांना खरं वाटावं त्या जी आरमधून तुम्हाला काहीतरी मिळालंय. आणि तरुण पिढी ज्यांना कळत नाही त्यांना असं सांगितलं जातं की भुजबळ आंदोलन करतायत ना, भुजबळ कोर्टात गेले ना, हाके आंदोलन करतायत ना, म्हणजे तुमचं आरक्षण पक्क आहे. परंतु भावंडांनो, त्यांना हा रोल देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे, त्यासाठी त्यांना पैसा दिला जातो, त्यांच्या मागे माणसं उभे केले जातात, त्यांच्या मागे मीडिया उभी केली जाते आणि त्यांना तसं बोलावं लागतं. मराठा ही जात छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासामध्ये इतर शत्रूचा त्या ठिकाणी कात्रजचा घाट केला, पण दुर्दैवानं आज या ठिकाणी ह्याच राज्यामध्ये मराठ्याचाच कात्रजचा घाट होतोय. मराठे फसवले जात आहेत आणि ते फसवण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील, देवेंद्र फडणवीस आणि भुजबळ या तिघांनी मिळून या ठिकाणी केलेलं आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बरं, अ, जरांगे पाटील.